गौतम विनंती आम्हा प्रती का करतो कळेना. धन आणि बला पुढे अवघेच म्हणती बापणे. मग हे का न घडे साई तुझ्या धनबलाच्या? तुझे भव्य आहे शेती, पेढे गिरण्या दुकानावरती, तुझे न कोणी मोडती जनशब्द या वराड्यात. मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करशी मला आपला पुत्र द्यायला? हेच कोरडे पडले माझं खंडू करी भाषण. ही न गोष्ट येत नाही. पिके पाण्यापासून येते जरी जगामध्ये परिपाडणे पाणी मानवाच्या न करी जाणे दुष्काळात जमिनी उताने पडते ख्यात, मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपले चालविणार. तसा हाही प्रकार येथे न गती मानवाचे. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था, तो याचना आता केली मज कारणे पोराची. याचना म्हणजे मागणे भीक, ते तू आज केले देख, तुला होईल बालक पुत्र ना भिका नाव ठेव त्याचे. पुत्र देणे सर्वतोपरी माझ्या करी नाही जरी, पण विनंती करेल खरी मी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो एकेल माझे भेट त्याला नाही काही जड, तो घरचा आहेच धड रस आंब्याचा तुझ्याकडे. हे मानी प्रमाण वजन पुत्र होईल तुझं कारण, आंबरा रसाचे भोजन धरसाल खाली ब्राह्मणा. ते खंडून ऐकले, घरी येऊन सांगितले, कुकाजीचे निवेदले मंदिराचे वर्तमान. ते कथा कुकाजीस आनंद झाला बहु अस. तो काही लोटा दिवस समर्थ वाक्य खरे झाले. कांता खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली, त्याचे 9 मास पूर्ण झाले, तिचा लागी पुत्र झाला. खंडू पाटील आनंदला, कुकाजीच्या हर्षाला पारावार न राहिले. त्याने धर्म केला बहु, गरिबा दिले गुळगहू, पेढे बर्फीचा दिला खाऊ, गावातील अब्रका थाटात झाले बारशे. भिकूना ठेवले पुढे बाळ वाढला असे. शुक्ल पक्षाचे आम्ररसाचे भोजन दिले त्याने ब्राह्मणा कारण. तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वय खरी कुठून वय असत्य खरी. पाटलाच्या वसरेवरी बार रांगू लागला. हा बाल बोला पाटलाचा देशमुखांना पटला ससा. शेगाव दुपडीचा गाव पहिल्यापासून एक पडी पाटलाची एक पडी देशमुखाची अंतकरण एकमेकाची मुळे होते अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकाचा करण्या गाता सदा इच्छिल म्हणत लेशनाच्या प्रेमाचा. शास्त्री दोन, मंत्री दोन, तंत्री दोन, शस्त्री दोन, एकमेका पुढे येत्या स्वान गुरगुरु टोकडी. तसेच झाले शेगावात. पाटील आणि देशमुखाचा शेतीचा आकडा सत्य झाला नव्हता 63चा. पुढे गोष्ट झाली ऐशी कुकाची झाले स्वर्ग अशी पाहुणे नाटवंडी भीमाजरी पंडित. त्याने खंडूचे मन सहज गेले उदिग्न होणं, त्या मन माझे क्षेत्र पूर्ण आज ढासले. ज्या चुलत्याच्या जीवावरी निर्भय होतो मी भूमीवर, तो आधार श्रीहरी कारणीला काढून ऐशी संधी पाहून पाटलावर बाळा डाला कारण सवड पूर्ण मिळाले देशमुख मंडळीला. तो वृत्तांत मी सांगेन अष्टम जमीदारी खान सत्य प्रत्यक्ष आहे द्वेषाची. हा श्री दास गणुविरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ परिसाश्रोते सावचित्त कुतर्काते सोडून या. शुभम भवतु. श्री हरिराम परमस्तु. इथे सप्तमध्याय समाप्ता. हरे नमः हरे नमः हरे नमः. अनंत कोटी
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
अध्याय 8वा. श्री गणेशाय नमः. हे वसुदेव देवकी नंदना, हे गोप गोपी मनोरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरी पाव माते, तुझ्या प्राप्तीचे साधन, कर्माधिकाचे अनुष्ठान, पराभक्तीचे सेवन करण्या हे अपात्र मी. तुझी ज्ञानदात्री सारी गिरवाण भाषे भितरी, त्याचे सांग हरी सेवन करू ती कोण्या रीती. निर्वाणाचा नसे गंध, त्यातून माझी मती मंद, कमलातील मकरंद बेडुकाला मेडू कसा. अन्नदाते तुझी प्राप्ती करून घेऊ श्रीपती, तरी धनाचा अभाव निश्चिती. दारिद्र्य पदरी बांधले द्वार, जरी मी करू तीर्थयात्रा तरी सामर्थ्य नाही गात्रा. तसेच अंधत्व आले आहे दृष्टीने, ऐसा मी सर्व बाजूनी हीन दीन चक्रपाणी, दारिद्र्याच्या मंचा मनी जाते जिरून मनोरथ. हे व्यवहारिक दृष्ट्या जरे खरी, परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळ्या हे सर्वाहून, घाण्याच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे. मेघाने आणल्या मनात तळी विहिरी भरतात, निवस खडकास फुटतात पाट पांड्याचे पांडुरंगा. अशा त्या तव कृपेचा हा दास गणू भुकेला साचा. घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात, तेने मी.
तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला येथे येण्याचा, तो भला दे सावली करून. ऐसे वाक्य ऐकले, सहा पत्र आणवले. कृष्णाजीने शप्पर केले ओट्यावरील तात्काळ. समर्थांनी वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जय जयस्थला तीच होती राजधानी. समर्थाच्या बरोबर होता पाटील भास्कर, सेवा करण्या निरंतर. दुसरा तुकाराम कोकाट्या. खाण्यापिण्याची तयारी सारी निजांगे कृष्णाजी पाटील करी. समर्थ जेवल्यावर तो प्रसाद घेत असे. गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत.
येथे झाले फिरत फिरत 10-20 गोसावी तेढ्या. समर्थाचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकला, म्हणून त्यांनी तड दिला येऊन या मळ्या. गोसावी म्हणती पाटलाशी आम्ही आहोत तीर्थवाशी, जातो रामेश्वराशी भागीरथीला घेऊन, गंगोत्री जमुत्री केदार हिंगलाज गिरनार डाकोर अशी क्षेत्रे अपार पाहिली आम्ही पायी फिरून. ब्रह्मगिरी गोसावीचे आम्ही शिष्य आहे सजे, महाराजही आमचे आहे सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मगिरी ज्याचा मंदा गुलाम हरी, ती मूर्ती आली खरी तुझ्या पूर्व भाग्याने. शिरापुरीची आयाचित आम्ही द्याव्यात त्वरित, लागे जो ओढण्यापर्यंत गांजा तोही पूर्वा. 3 दिवस येथे राहू, चौथे दिवसू येथे जाऊ. पाटील नका कष्टी हो, साधून घ्या ही पर्वणी. तुम्ही पोशिला मळात वेडा पिसा नंगा दूत, मग आम्हा देण्यात आहेत चित्त मागे पुढे का पाहता. गाढवास पोसती गाढवासला गाईस लाता मारती, ही का म्हणावी संमती पहा विचार करू ना. आम्ही गोसावी वैराग्य भरत जाणतो अवघा वेदांत, मर्जी असल्या मळ्यात या पोती का. कृष्णाजी म्हणे त्यावर उद्या गाडे शिराबळे आता मिळेल बाकी त्यात जाव्या घेऊन. जितका गांजा वडाल तितका तेथे मिळेल, तेथे चालता बोलता कंटने बसलाय पत्र्यामुळे. 2 प्रहरची वेळ कर घेतले चून भाकरी, मळ्यात येऊन विहिरी गोसावी भोजना बसले. एका शपरा भितरे गजाननच्या समोरे गोसावीने लावले खरे आपापले ते कडाक्षणे. त्यांचा जो होता मंत ब्रह्मगिरी नामे सत्य तो भगवद्गीते वाचू लागला असता गोसावी श्रवणा बसले. गावातून काही आले पोती एकावे बोले त्या ब्रह्मगिरी गोसावीचे नेन या श्लोक निरूपणाचा होता देख ब्रह्मगिरी पक्का दांभिक गोसावीचा स्वानुभाचा लेश निरूपण त्याचे ऐकले ते गावकऱ्यास नाही पडले. ते आपसात बोलू लागले. हा नुसतं शब्द सारे पोती ऐकल्यावर येऊन बसले पत्र्या भितरी गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्या. लोक म्हणते शपराला निरूपणाचा भाग झाला. येथे पत्र्यात बसला स्वानुवाचा पुरुषा, तेथे एकला इतिहास येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुषा. या भाषेने गोसाव्यास राग आला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्याया बसले होते येऊन या त्या पत्राची अठाया चालली चिलीम गाजा पत्र्यात पलंगावरी समर्थाची बसली स्वारी चिलीम वडच्यावरी प्याय देई भास्कर. त्या चिलिमीच्या विष्टवाची ठिणगी पलंगी पडली साजी. ती पडता कोणाची न गोष्टी गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला दूर. पलंग पेटला खरे एकदम चौकार. तो प्रकार पाहता भास्कर म्हणे सगुणा पलंग सोडा शीघ्रात या खाली उतरून. ही पलंगाची लाकडे आहेत सागाची तिने वाय विजायची पाण्या वाचून द्यायला. ते महाराज बोलले वाचे भास्करा अग्नि विजवण्याचे कारण तुला नाही जळमुडी सांग नको. अहो महाराज ब्रह्मगिरी बसा या पलंगावरी, तुम्हा अवघात आहे की रे भगवद्गीता साकरले. त्याच्या परीक्षेची वेळ हरीने आणली तात्काळ. ब्रह्मान जाळ्यांना त्याचा प्रत्यय दाखवा. नेन सिंधूची श्लोकावर व्याख्यान केले. या प्रहर आता का मानता दर या पलंगी बसा जा जा भास्करा लवकरी ब्रह्मगिरीला करी दरी आणून बसवी अत्यंतरी या जडत्या पलंगाचा. ऐशी आज्ञा होता त्यांनी भास्कर केला धावणे ब्रह्मगिरीच्या सव्य पाणी धरले त्याने निजगरे. भास्कराचे शरीर सशक्त धिप्पाड पीरदार गोसावी त्याच्या समोर शोभू लागला गुरुकडे. पलंग पेटला चौफेर, ज्वाळा निघू लागल्या थोर, परी महाराज आसनी स्थिर हल्ले न मुळे तुलगे. श्री कयाधू सुद्धा उभा केला अग्नित. हे लिहिले पुराणात भागवती व्यासाने. त्या लिहिलेल्या गोष्टीचे प्रत्यंतर दाविले साचे मळ्या माझी कृष्णाचे श्री गजानन स्वामीने. ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी मला न्या पलंगापाशी महाराजाच्या अधिकार मी नाही जाळीन ते न मानी भास्कर वडी ताणला फरफर उभा केला समोर आपल्या सद्गुरू आहे. हे नेन दती पावक हे खरून करे दाखवा वाक्य. ऐसे महाराज बोलता देखो गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत मी पोट बरे आहे सत्य शिरापुरी खाण्यापत मी झालं विजवला साक्ष दावलाय इतर गोसावी पदी लागला निर्भन अवघा झाला स्पर्श ओटा गंगा जला मल कोठून राहते तो. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरी बोध केला, तू आजपासून चेष्टेला या सोडून देई रे, ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी. अनुभवा कोणाला सांगावी गोष्ट. इच्छा दास गुरु शुभम भवतु. श्री हरे राम पर्णमस्तु. इति अष्टम अध्याय हा समाप्त. हरे नमा हरे नमा हरे नमा. अनंत कोटी
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
अध्याय 9वा. श्री गणेशाय नमः. हे सगुण स्वरूपा रुक्मिणीवरा, हे चंद्रभागा तटोरा, संत वरदा शारंगधरा, पतित पावना दयानिधे. लहाना वाचून मोठेचा मोठेपणानं टीकेसाचा पतिता विना परमेश्वराचा बोलबाला होणे नसे. आम्ही आहो पतित म्हणून तुला म्हणतात पावन करता रुक्मिणीकांत, हे आता विसरू नको. परीस लोहाला सोने करी म्हणून त्याचे महत्व भूमीवरी. ओहळ पोटी घे गोदावरी म्हणून म्हणती तीर्थला. याचा विचार करा चित्ती आपल्या माधवा दासगणूला हात द्यावा बुडून द्यावे कुठे. गोविंद टाकळीकर एक हरदास होता थोर, तो कीर्तन गजार करा शेगावशी पातला. तिथे शिवाचे मंदिर पुरातन होते साचर, ज्याचा केला जीर्णोद्धार मोठे नामक सावकरे. अलीकडच्या श्रीमंताला मंदिराचा कंटाळा, मोटारी क्लब बायसिकला याचे प्रेम बहुसे. तसे मोठे सावकार श्रीमंत असून भावी पार त्याने जीर्णोद्धार केला असे मंदिराचा, म्हणून मोठ्याचे मंदिर वधू लागले नारीना. आता पुढचा प्रकार काय झाला तो एका त्या मोठ्याच्या मंदिरी उतरले टाकळीकर घोटेकरी, ज्याचा घोडा समोर बांधला होता मंदिराचा. घोडा अति द्वाड होता, समोर कोणाशी मारील आता समोर कोणी येतात त्याशी चावे कुत्र्यासमोर तोडे चराटे वडच्यावरीच ते नरावे शनभरे. कधी कधी कांतरे त्याने जावे पळून. हिकाळणे रात्रंदिवस वाईट खोड्या बहु असं आल्या होत्या मुक्कामास सोडते त्या गाड्या लोखंडाच्या साकड्या होत्या त्याशी बांधण्या केल्या. त्या या समय राहिल्या टाकळी माझी विसरून चराटाने कसा तरी घोडा मंदिराच्या समोर बांधून या कथेकरी निजले जाऊन शय्येवर. रात्र झाली दोन प्रथम आखरीला अंबर दिवाबत्तीचे गुतकार होऊ लागले वृक्षारे. टिटव्या टिडे शब्द करते वागळे बक्षे नुंडे पिंगळे बसून वृक्षावरती किलबिल करू लागले. सनसून जिकडे तिकडे बंद झाली कवाडे. एक दृष्टीपडे माणूस रस्त्याने. अशा त्या रस्ता समयास गजानन पुण्य पुरुष घोड्या बांधल्या ठायास येथे झाले सहज गती. जे जे कोणी द्वाड असते त्यांना त्यांना सुधारण्यामध्ये साधू पुरुष अवतार घेते इच्छा ज्ञाने भूमीवर औषधाचे प्रयोजन रोगा निवारण्याकरता तेवी द्वाडाचे द्वाड पण साधू संत निवर. असो रात्र समायशी गजानन आले घोड्यापाशी जाऊन निजले होते. अशी चौपायात घोड्याचा मुख्य भजन चालले होते. गणी गण गणात होते. या सांकेतिक भजनाचे जाणण्या कोण समर्थ हो? या सूत्ररूपी भजनाचा अर्थ ऐसा वाटतो साचा. गणिया शब्दाचा अर्थ मोजी हास असे जीवात्मा म्हणजे गण, तो ब्रह्माहून नाही भिन्न सुद्धा कारण गणाथ हा शब्द बोते शब्द देखा तेथे अप्रभंश वाटे निका बात्या शब्द एका तेथे असावा नि संशय. बाय शब्द करून घेतले पाहिजे मन जे आहे सर्व नाम शब्दाऐवजी आलेले म्हणजे मना समजे नित्य जिव्हा ब्रह्मास सत्य मानू नको तयार आपण निराळा त्या तोच कोणी गिन गिन गिनात पोते कोणी गण गण गणात पोते असे आहे दोन मते भजनाविषयी गावी त्याशी ना आपले प्रयोजन आपल्या कथेशी कारण महाराज निजले येऊनच चौपायत घोड्याचा मुख्य भजन चालले होते. सॉरी वरील भजन मुखाते चालले होते आनंदाते. वाटे या भजन रूपी साखळी ते घोडा बांधून टाकला. गोविंदबुवाच्या अंतरी धास्ती होती जबर करे म्हणून तो वडच्यावरी उठून पावे वाढला. तो ताण्यावरी घोडा शांत असे पसता दृष्टीपत गोविंदबुवाच्या मनात नवलती वाटले. तो आपल्या मनी मने हे असे झाले कशाने का की काही आजाराने व्याप्त झाला घोडा म्हणून हा राहिला शांत, हे न काही कळू येतं. आजपर्यंत कधी नाही स्थिरावला. हे काय आहे पाहण्या गेले तर एक माणूस दिसले, चौपायात निजलेले त्या द्वाड घोड्याच्या अति निकट येऊन पाहू लागले निरखुनी. तो दिसले कैवल्य त्याने गोविंद बुवाला. गोविंद बुवा म्हणे मनात घोडा का झाला शांत, हे कळले कारणासहित मज लागे दवा. समर्थाच्या सव्वाशे घोडा शांत झालाशे, जेथे कस्तुरी तसे नशी दुर्गंधाला थारा. समर्थाच्या पायावर गोविंद बुवाने अत्यांदरे शिर ठेवले निर्धारी, अष्टभाव मुखे करू लागले स्तवन. आपण खरेच गजानन विघ्नाचा करता स्कंदन, त्याचा प्रत्यय आज आला. माझा घोडा द्वाडती ज्याला सर्व ही भीती, तेथे आला गुरुमूर्ती हरण्या त्याचा द्वाडपणा. या घोड्याच्या चटखोडी चालत्या मध्येच मारी उडी, शंशना मागला झडी दुगण्या मारला. मी गेलो होतो कंटाळा म्हणून बाजार लागून गेलो विकाया करणं, परीनं कोणी घेईया, मी फुकटही लागलो, <laughs> परीनं कोणी तयार गया, त्यावरी आपण केली दया, हे फार बरं झालं. आम्हा कथे करायचे घोडे पाहिजे गरीबसाचे, घरा माझी धनगराचे नाही वाक कामाचा. ऐसा झाला प्रकार घोडा झाला गरीब फार, जड जीवाचा उद्धार कराय स्वामी उतरले. घोडाच म्हणाला आता गड्या नको करू येथून घोड्या, त्या येथेच रोकड्या द्याव्या अवघ्या सोडून, तू शिवाच्या समोर याचा विचार काही करी, वागत जावे बैलवा परी त्रास न देवी घोड्याचे. अशी दयाशी बोलून निघून गेले दयाधन कृपा कटाक्ष करून पशुही जाने आकडीला. श्रोते दुसरे दिवशी मळ्यात असता पुण्यराशी आले गोविंद बुवा दर्शनाशी, घोड्यावर बसून. घोडा गोविंद बुवाचा शेगावी ठाऊक साचा, कोश अवघ्या घोड्याचा त्या शिपीत होते जन. तो मळ्यात आलेला पाहून लोक बोलले त्या कारण गोविंद बुवा हे घेऊन पिढा येथे कशास आला, मुले बायका मळ्यात आहे पावावरत, तुमचा घोडा करील घात. सहज लिहिले कोणाचा गोविंद बुवा त्याशी वदले, तुमचे म्हणणे मी ऐकले, माझ्या घोड्या शान केले काल रात्री समर्थाने, त्याने खोड्या दिल्या टाकून, झाला गोगलगाई समान आता भ्यावायची कारण नाही उरले कोणाशी. चिंचे खाली उभा केला टाकळीकरांनी घोडा बोला, सराटा वाचून उभा राहिला तो एक प्रहर दिवस भाजी आला कोळा घास मळ्यात होता विशेष, परीने लावले तोंड त्यास घोड्याने एकाही. पहा संताची केवढी शक्ती, पशुही आज्ञेत वागती, पत्र्यात आरंभली स्थिती गोविंद बुवाने समर्थाची. अचिंत जगता प्रति कृती तुझी न कोणाकडे, असो खलही केवडा तव कृपे सुमार्गी वळे. उने पुढतीये तुझ्या खचित रत्न चिंतामणी, शिरी सतत माझिया वरद हस्त ठेवा झरी.
अशी स्तुती करून गोविंद बैला गेले निघून, घोड्यास आपले घेऊन टाकरे गावागाने. प्रत्येक दिनी शेगावी यात्रा ही नवीन काहीतरी धरून जीवी हेतू आपले श्रोते हो. त्या यत्रकुरी मंडळीचा बाळापूरचे दोन गुरु असतात, काहीतरी धरून येते येते झाले दर्शना. पती जाता एकमेकांशी बोलू लागले ते का पुढल्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन का की या गांजावर समर्थाचे प्रेम फार, तो आपण आणला जर तरी कृपा होईल त्याची. लोकांती बर्फी खवा आपण गांजा नेऊ बरवा, गाठ धोत्रा बांधून ठेवा ना तरी विस्मती होईल. पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शना, कारण परी ते गेले विसरून गांजात तर आणावे. शिळ ठेवता पायावर आठवण त्यांना झाली खरी की नाही आणला बरोबर आहे गांजा तो आपण, आता पुढल्या वारीशी दुप्पट आणू गांजाशी. ऐसे बोलून मानशी दर्शन घेऊन गेलो. पुढल्या वारीस तेच झाले, गांजा आणाया विसरले, कड जोडून बसले, मात्र स्मृती नसे गांजाची. ते समर्थ म्हणाले भास्कराशी, पा जगाची रीत कशी, गाठ बाटवरती धोतराशी विसरती जिन्नस आणाव्या. जातीने आहे ब्राह्मण, तेच आपले भाषण आपण होऊन खोटे फार ठरवसे सर्वाचे. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण, या तत्वा लागून न जाणते चांडाळ ते द्विज दीर्घ सोडला आचार विचार सांडला, त्यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले सांप्रत. भेटे मनी नमस्करती आणि हात हलवत येते येते अशाने का पूर्ण होते त्याच्या मनीचे म्हणत बोलणे पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो गणनीळा कृपा करतो भास्करा. हे शब्द त्या दोघांशी अति लागले मानशी, पाहू लागले एकमेकाशी कुतूहला दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान याचे आहे परिपूर्ण, हा जगच्चक्षु गजानन सूर्या परिस असे हो आपण नवस केला म्हणे, तो जाणला समर्थाने. आता येऊ घेऊन चला गांजा गावातून, ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले. गांजा नावे बोले ते महाराज बोलले त्या आता शिळा कडी पत कानता उगा उत सारण पियात. मी.